हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे अनेक ब्लॉगमध्ये. हा नवीन वर्षाची सुरुवात असल्याकारणाने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आत्ताच देते. हा ब्लॉग पुरा पाडवानिमित्त होणार आहे. आता मी हा व्हिडिओ आदल्या दिवशीपासूनच चालू करत आहे आणि इथं मी माझी प्रिपरेशन चालू आहे. उद्या काय लागणार आहे, कशासाठी काय करायचं, हा सर्व मी आता इथं लिस्ट बनवून घेत आहे. कधीही लिस्ट बनवून घेतलं की आपलं काम सोपं होतं आणि आपण ज्यावेळेला बाजारला जातो त्यावेळेला आपली घाई गडबडी होत नाही. यासाठी लिस्ट बनवून बाजारला जाते, ही एक मला सवय आहे. आणि आता बाजारला जाते. बाजारला जाऊन आले त्यावेळी येतेवेळी मी अशा आंब्याच्या ढाळ्या आणि नैवेद्यासाठी असं केळीचं पान घेऊन आले. आमच्या इथं केळीचं पान मिळतं, त्यासाठी मी केळीच्या पानामध्येच नैवेद्य दाखवते. आणि इथं सर्व मी आता हे आवरून व्यवस्थित धुवून व्यवस्थित पुसून ठेवणार आहे. का सांगा, उद्या घाई गडबड होत नाही. ॲक्च्युली कधीही गुढी लवकर उभारली जाते आणि नैवेद्य हा नंतर दाखवला जातो, परंतु आमच्या इथं तसं नाही. आमच्या इथं सकाळी लवकर 7च्या आत गुढी उभारली जाते आणि नैवेद्यही तेव्हाच दाखवला जातो. त्यानंतर मी बाजारला जाऊन आली आणि थोडासा चहा करून घेतला. मी चहा कधीतरीच घेते, असं रोज रोज चहा मी कधी पियत नाही. मला प्यायचा वाटला तर मी आलं घालून चहा पिते, तोही मी आलं असेल तरच मला चहा चांगला लागतो, नाही तर जात नाही. आणि त्यानंतर मी आले होते आणि असंच मी फ्रीजकडे बघितलं आणि त्याच्यावर खूप असे डाग पडले होते आणि त्याला पुसायचं होतं मला. मग माझ्याकडे एक वेस्ट अशी एक बॅग आहे, कॉटनची आहे. मग ती मी त्याच्यावर ठेवून बघितली आणि ते ठेवून घेतल्यावर अशी ओपन क्लोज करता येतं का हे मी पाहत होते इथं. आणि नंतर थोड्या वेळ ठेवून दिले आणि नंतर म्हटलं की हे चांगलं वाटेना, मग आणि काढून सोडले. ॲक्च्युली तर तसा कपडा ठेवायचा आहे तो विचार करायले मी. आता सध्या तरी अशी खराब झालेली पिशवीच ठेवत आहे. आणि असे मी लिस्ट करून घेऊन गेली होती आणि हा असा मी सगळा आठवडी बाजार घेऊन आलेली आहे. एक एक दाखवते काय काय घेऊन आलेली आहे. हा रवा घेऊन आलेली आहे. उद्या पुरी करणार आहे. उद्या पुरी आणि आम्रखंडचा बेत असल्यामुळे रवा हा लागणार. ॲक्च्युली मी थोडा अगोदरच रविवारी बाजार केला होता, परंतु सणावाराचा असेल तर मी आदल्या दिवशी जाऊन थोडा बाजार घेऊन येते कधीही. आणि अशा कडुलिंबाची पानं आणि असे आंबे, आम्रखंड आणि एक पालेभाजी घेऊन आली होती मेथीची. आणि असं थोडंफार सामान घेऊन आले होते. फुलंसुद्धा घेऊन आले होते, उद्या फुलंही लागणार.
त्यासाठी असं सर्व साहित्य मी घेऊन आले. आता सर्व हा बाजार मी व्यवस्थित ठेवून दिला आणि किचनमध्ये आले. माझं सर्व जेवण वगैरे आवरून झालं होतं आणि त्यानंतर मी अशा दिव्यामध्ये वात तयार करून मी अशा आरती तयार करून घेत आहे. म्हणजे उद्या काही गडबड होणार नाही. आपल्याला उद्या लवकर निवेद करण्यासाठी आपण रेडी होऊन निवेद करू शकतो. यासाठी नंतर आरतीचं ताट कुठं आहे, हे कुठं आहे, अशी काही गडबड होत नाही. त्यासाठी आदल्या दिवशीच मी सर्व तयारी करून ठेवते, त्यामुळे मला उद्या सोपं जातं. अशा प्रकारे हा विचार करून मी पुरं प्रिपरेशन रात्रीच पुरं करून ठेवलं होतं. देवाची भांडी देऊन ठेवली होती, जे आपल्याला उद्या पूजेचं ताट वगैरे लागतं, तामण, परत जो तांब्या असेल तो सर्व क्लीन करून घेतला होता, आरती तयार करून घेतली होती. अशा प्रकारे सर्व प्रिपरेशन करून घेतलं होतं. आणि परत त्याचप्रमाणे इथं एक व्हिडिओ मी ॲड करायला राहून गेलं, तो व्हिडिओ शूटच केला नाही. यामध्ये मी साखरेची माळी बनवून ठेवलेली आहे, कारण ती क्लिप माझ्याकडून काय माहिती नाही, ते शूटच झालं नाही व्हिडिओ, त्यामुळे राहून गेलं. आणि अशा प्रकारे आदल्या दिवशीची तयारी संपली. सकाळी लवकर उठलं, अंगणामध्ये पाणी मारून रांगोळी छान असं काढून घेतली आणि अशा प्रकारे मी तयार झाले होते. कशी दिसत आहे. आणि आमची सकाळी 7ला म्हणजे गुढी तयार होती. अशा प्रकारे गुढी उभारून आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि अशा प्रकारे छान अशी पूजाही मांडून घेतली. ही मी बाल्कनीमध्ये मांडले होते, त्यामुळे असं ठेवायला जागा नव्हता, त्यामुळे मी अशीच आडवी ठेवली होती. आणि त्याच पाडव्याच्या निमित्ताने आमच्या घरी एक नवीन वस्तू आली, ती म्हणजे कूलर. कूलर हा खूप छान होता आणि आम्हाला हवाच होता. इतका गरमी वाढलेला आहे. मग ह्यांनी म्हणाले की या निमित्तानं का होईना आपण एक वस्तू घेऊया. त्यासाठी आम्ही कूलर घेण्याचं ठरविलं आणि ह्यांनी जाऊन संध्याकाळवरनं कूलर घेऊन आले आणि आता हेच अनबॉक्सिंग करत आहेत, ते दाखवायले तुम्हाला.
केन स्टारचं घेऊन आले, केन स्टार. खुश खुश झाला काय? फायनली आलं घरी.
खूप छान आहे आणि मला ऑफरमध्ये ही 5,500ला भेटलेली आहे. ॲक्च्युली आम्ही तेवढा खर्च केलाच नाही. माझा जुना मोबाईल होता तो रिटर्न दिला आणि वरती 1200 रुपये देऊन कूलर ही वस्तू आलेली आहे आमच्या घरी. आणि कलरही खूप छान आहे, व्हाईट कलर आहे आणि खूप छान आहे.
आणि कशी वाटली ही नवीन वस्तू तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्याचं अनबॉक्सिंग करत आहेत <laughs> आमचे मिस्टर आणि आता त्याचा रॅप काढलेला आहे.
अरे वा, व्हाईट व्हाईट व्हाईट.
आता रॅप काढून आम्ही तिथं कुठे ठेवायचं तोच विचार करत होतो. मग आणि यांनी म्हणाले की पहिला व्हील्स लावून घेऊया आणि नंतर टीव्हीच्या बाजूलाच ठेवून देऊया, म्हणजे असं स्ट्रेट हवा येते ना त्यासाठी. मग आम्ही तेच प्रिपरेशन चालू होतं, कुठं ठेवायचं कुठं ठेवायचं. मग लास्टला फायनली त्याला जागा भेटली आणि आम्ही टीव्हीच्या इथेच ठेवला.
बरोबर बसते बघ बरोबर. वायर आहे तिथं, वायर आहे तिथं, वायर आहे तिथं.
ॲक्च्युली ती टीव्हीचा इथे एक स्पेस कम्फर्टेबल वाटलं आम्हाला.
लावून घे, एवढं जास्ती करू नकोस.
कोपऱ्यातही राहतं आणि हवाही खूप छान अशी डायरेक्ट येते ना, जेव्हा सोफ्यावर बसतो ना आम्ही त्यावेळेला डायरेक्ट हवा येते त्यासाठी.
फिक्स कुठे बघ.
आणि कोणतीही नवीन वस्तू आली की आपल्या घरी त्याचं स्वागत हे होतंच. त्याप्रमाणे मी सकाळी पाडवा होता, ती आरती होती, तीच आरती घेऊन आले आणि खूप छान अशी पूजा केली, त्याची पूजा करून घेतली. चलो बाय. आणि त्यानंतर संध्याकाळी गुढी उतरवली आणि असा होता आमचा दिवस. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद, thank you. असेच माझे व्हिडिओ बघत राहा.